नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 7 दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात पावसाचा जोर 100% होणार कमी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की येत्या 7 दिवसांमध्ये आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर 100% होणार कमी. पण येत्या 7 दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या 7 दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात पावसाचा जोर होणार 100% कमी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 7 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर 100% होणार कमी. पण येत्या 7 दिवसांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे येत्या 7 दिवसात आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर होणार कमी? यामागची कारणे बघूयात. आणि तुमच्या मनातील जी चिंता आहे की जर 7-8 दिवस पाऊस उघडला तर याचा अर्थ असा तर नाही की ऑगस्ट महिन्यात पुन्हा खंड पडेल, याचा अर्थ असा तर नाही ना की बाबा इथून पुढे पाऊस लवकर परत येणार नाही. तर या प्रश्नांची देखील उत्तर या ठिकाणी दिली जाणार आहेत की हा पाऊस 7 दिवस का पडणार नाही आणि पुन्हा राज्यात पाऊस जोरदार एंट्री कधी घेऊ शकतो. तर बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्यासाठी जे कमी दाबाचं क्षेत्र पाहिजे होतं ते आता राजस्थानकडे सरकले. त्यामुळं आपल्या महाराष्ट्राला येत्या 5-7 दिवसामध्ये असं कोणतंही क्षेत्र डेव्हलप होताना दिसत नाही किंवा उपलब्ध नाही की ज्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये पाऊस दिसेल. आपण जर 7 दिवसाचा विचार करायला गेलं तर आपल्याला 7, 8, 9 या तारखेला जर बघितलं तर इथं काही प्रमाणात कोकण, पूर्व विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. परंतु इतर भागामध्ये म्हणजे मराठवाडा, पश्चिम विदर्भ, खानदेशातील दक्षिण भाग आणि पश्चिम महाराष्ट्रातील पूर्व भाग इथं मात्र पाऊस आपल्याला कमी दिसणार आहे.
जर आपण यानंतर बघितलं मित्रांनो तर 9 ऑगस्टपासून खास करून 9, 10, 11, 12, 13 ऑगस्ट तर या 5 दिवसामध्ये मात्र संपूर्ण राज्यामध्ये उघडीप राहणार आहे. कोकणामध्ये आणि त्यासोबत पूर्व विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागात आपल्याला हलक्या स्वरूपाच्या सरी कोसळताना दिसतील. पण बाकी आपल्याला जिल्ह्यांमध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी जर पाऊस सोडला तर सर्वदूर पाऊस अजिबात दिसणार नाही. पण हा पाऊस मग अशा पद्धतीनं राहणार की जो पडणार नाही 7-8 दिवस, तर मग त्यानंतर काय, तर लक्षात घ्या 15 ऑगस्ट नंतर मात्र आपल्याला अनुकूल परिस्थिती दिसणार आहे आणि बंगालच्या उपसागरात आणि मध्य भारतात एक कमी दाबाचं क्षेत्र होऊन राज्याला पुन्हा जोरदार पाऊस मिळणार आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात खंड पडणार नाही. त्यामुळे पुढील 7 दिवसामध्ये आपण काय करा, शेतातील जेवढी कामं आहेत तेवढी आटोपून घ्या. तुमचं खुरपण राहिलं असेल, निंदन राहिलं असेल, नाहीतर फवारण्या राहिल्या असतील, खताचा डोस द्यायचा असेल देऊन घ्या. आणि त्यानंतर काय करा की 5-7 दिवसानंतर पाऊस पडणारच आहे, मग त्यानंतर आपली शेतातील इतर कामं जी आहेत ती करू शकतात. परंतु घाबरून जायची गोष्ट नाही, चिंतेची बाब नाही आहे. आपल्याला 15 तारखेपर्यंत पाऊस कमी पडताना जरी दिसला तर 15 ऑगस्ट नंतर स्थितीत सुधारणा होत पाऊस जोरदार पडणार आहे. तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की येत्या 7 दिवसात राज्यात पावसाचा जोर होणार कमी. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.